देवता कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजीराजांना प्रथमतः मानाचं वंदन करू. अखंड विश्व कल्याणासाठी ज्यांनी पसायदान मागितलं त्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधीनं पावन आणि पुनीत झालेल्या या पुण्य परिसरामध्ये आजचा हा मंगल सोहळा संपन्न होत असताना समस्त सुक्रे पाटील परिवार आणि समस्त भोर पाटील परिवार या दोन स्नेही परिवाराच्या अगत्याच्या प्रेमाच्या आग्रहाच्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्व संत सज्जन आलेला आहात. आपलं सर्वांचं खरं तर आल्यापासून सर्वांचं स्वागत करण्याचा प्रयत्न या परिसरातील आणि आपल्या पुणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध निवेदक आमचे मित्र आदरणीय निलेशजी पडवळ आणि दुसरे सहकारी मित्र सन्माननीय अनिल भाऊ वाजे या दोघांनी, त्याचबरोबर सत्यवानजी सुक्रे सर या तीनही आदर्श निवेदकांनी सर्वांचं स्वागत केलं. नजर चुकीने कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर मी त्या तीनही निवेदकांच्या वतीनं, दोन्ही परिवाराच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करून आलेल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आजची वधूराणी चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी सपना ही आमच्या सुकन्येची मैत्रीण. आमच्या पुणे परिसरात किंवा राजगुरुनगर परिसरामध्ये फॅशन डिझाईनच्या माध्यमातून तिने डिग्री घेतली आणि खऱ्या अर्थानं पुण्यात एक शिक्षिका म्हणून किंवा एक आदर्शवत, एक कलावंत म्हणून तिची ख्याती झाली. त्याचबरोबर आदर्शवत आमचे चिरंजीव वनराज अक्षय हे सुक्रे परिवारातील. सुक्रे परिवार म्हटलं तर आमच्या मेव्हण्याचा परिवार आणि वधू परिवार शांतारामजी म्हटलं की आमचे बंधू. खऱ्या अर्थानं घरचा परिवार म्हणून आज आम्ही सर्व कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहेत. अधिकचा वेळ न करता अनेक मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देणार आहेत. मी सर्वांच्या वतीनं, त्याचबरोबर माझ्या वैयक्तिक कराळे पाटील परिवाराच्या वतीनं, त्याचबरोबर जागर संघटना महाराष्ट्र राज्य तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना परिवार आणि खेड तालुक्याचे सन्माननीय आमदार आदरणीय बाबाजी शेठ काळे यांच्या वतीनं मी या वधूवरांचं वैवाहिक जीवन सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं, त्यांच्या हातून आईवडिलांची, देशाची, समाजाची सेवा घडो अशा प्रकारची प्रार्थना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.